श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ आहे ना म्हणजे फायनली गावातून म्हणजेच मळ्यातून शूट झालेला आहे. तर इथे ना आम्ही कावीळ उतरण्यासाठी गेलो होतो. तर बघा आपण कसं लहान मुलांना म्हणजे ना जसं वातावरण असलं तसं मुलं मॅच होतात, तर ते खरंच आहे. तर बघा या मुलाच्या हातात सॉक्स नाही, पायात पण नाही आहे, फक्त टोपी घातलेली आहे आणि आपली आई झाडत होती तर पाठीमागे मागे मस्त फिरत होतं. आणि आपण आहे ना मुलांना किती जपतो तरी मुलं आपले आजारी पडतात. तर बघा या मुलं म्हणजे एकदम मातीमध्ये खेळत आहे तरी त्याला म्हणजे कसलंही काही वाटत नाही. तर कसं असतं ना, देवानी बरोबर आपल्याला ना जसा देश तसा वेश म्हणतो ना आपण, जसं जसं वातावरण असतं ना तसं मॅच होण्याची शक्ती पण दिलेली असती. तर आता इथं आहे ना आरूला कावीळ झाली होती, तर कावीळ उतरण्यासाठी आम्ही त्या दादाकडे गेलो होतो. तर ना तिथं त्यांनी ना हरळीचे जे वरचे जे शेंडे असतात ना ते घेतात आणि पाणी आणि थोडंसं तेल टाकतात आणि त्यांनी कावीळ उतरवतात. आता तुम्ही म्हणत असाल की आता विज्ञानाचं युग आलेलं आहे आणि तुम्ही काय अंधश्रद्धा घेऊन बसलेला आहोत, तर हा अंधश्रद्धेचा भाग नाही आहे, तर हा एक भाव असतो. तर जसं आपण म्हणतो की आपण देव आपल्याला दिसत नाही पण आपण भक्ती करतो, तसंच म्हटलं तरी चालेल. तर यात अंधश्रद्धा पसरवण्यासारखं काही नाही आहे. तर इथं बघू शकता फक्त तो दादा आहे ना अशा प्रकारे जो मंत्र आहे ते बोलतो आणि जर पांढरी कावीळ असेल तर ते पाणी पांढरं होतं आणि जर पिवळी असेल तर पिवळं होतं. तर बघा तुम्ही तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला समजेलच. आणि तुमच्याकडं अशा प्रकारे कावीळ उतरवली जाते तर आमच्याकडे आहे ना 2-3 प्रकारे अशी कावीळ उतरवली जाते. एक आहे ना जो गळ्यामध्ये ना असा बारीक आहे ना जी जाळीमुळे असते त्याची माळ दिलेली असते. जसजशी आपली कावीळ उतरते तसतशी ती माळ आहे ना खाली खाली उतरते. आणि एक अजून आहे ना डोक्यावरती जे ताट आहे ते ठेवतात आणि त्यामध्ये तेल वगैरे टाकून त्यातही पण आपली जी नारळाची शेंडी आहे ती फिरवली जाते, त्यांनीही कावीळ उतरवतात आणि एक अशाही पद्धतीने उतरवतात. तर प्रत्येकाकडे ना वेगवेगळी पद्धत असते. तर म्हणजे कावीळ ना आम्ही दवाखान्यात नेण्याच्या आधी जर भूक लागत नसेल किंवा असं जेवण कडू वगैरे लागत असेल, पोट दुखत असेल तर अशा प्रकारे आम्ही ना आधी कावीळ उतरवतो आणि मगच दवाखान्यात जातो. बाकी ताप वगैरे असला तर मग दवाखान्यातच जातो, पण जेवण कडू लागत असेल किंवा जेवणाचा म्हणजे असं वास येत असेल तर नक्कीच अशा प्रकारे आम्ही कावीळ उतरवतो. तर तुमच्याकडे अशा प्रकारे कावीळ उतरवली जाते का ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा इथं पांढरी कावीळ होती आरूला, पूर्णपणे कावीळ उतरली होती.
एवढी कावळी गेली ती कसं काय? एवढी कावळी गेली.
नाही, त्या दिवशी उतरवली होती ना.
कावळी नियमान 3 दिवस उतराव.
हां.
गपचूप बसतो.
लिंबू आहे का?
हात धुवून टाक. तर आता घरी आल्यानंतर आहे ना आरूला त्यांना इडली खायची होती. तर आता इडली करण्यासाठी ना म्हणजे पूर्ण रेसिपी दाखवायला टाईमच नव्हता. तर मी जसं जमेल तसं आता इथे आहे ना जी रेसिपी आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर आधी एक दोन वेळेस मी रेसिपी शेअर केलेली आहे, पण आता वेळ खूप झालेला होता, त्यामुळं म्हटलं चला आता जी जशी जमेल तशी तुमची शेअर करावी. तर इथे मी तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये ना थोडासा हिंग आणि जिरं टाकलेलं आहे. मोहरी टाकायची म्हणजे लक्षातच नाही राहिलं माझ्या घाई गडबडीमध्ये. तर इथे ना मी मिरची, कोथिंबीर आणि शेंगदाणे घेतलेले होते, तर ते त्याची पेस्ट तयार करून घेतली होती. आणि बघा छान असं तेलात आपण आता ते परतून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जसं प्रमाण पाहिजे असेल तसं तुम्ही ही चटणी करू शकता. शेंगदाण्याची चटणी आहे ही खोबऱ्याची करू शकता, तर ओल्या खोबऱ्याची पण खूप छान लागते. पण मुलींना जशी आवडते तशी मी करते. किंवा आहे ना आपलं टॅमॅटो कांदा वगैरे टाकून आणि थोडीशी डाळीचं जे आहे फोडणी दिल्यानंतर ते सांबारही खूप छान लागतं. पण ही आहे ना करण्यास म्हणजे पटकन होते, कारण ते डाळीची वगैरे म्हटलं त्याला वेळ लागतो. तरी ते छान आता आहे ना त्यांच्यासाठी मी मस्त जी चटणी आहे ती केलेली होती शेंगदाण्याची, तर खूप छान अशी ही चटणी लागते. आणि आता आपल्याला ना इडली पण एका साईडला करून घ्यायची होती, तर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर आता इथं चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे. आता इकडं भाजी होईपर्यंत आपल्या इकडे इडलीचं मी ना आता बॅटर तयार करून घेते, कारण डाळ मी भिजत टाकलेली होती आधीच. तर या वेळेस ना थोडीशी वेगळे करून बघावं म्हटलं तर आहे ना मी यात जे याचे तांदूळ होते आपले कसले बिर्याणीचे तांदूळ घेतले होते. म्हटलं यांनी जी आपले दरवेळेस आपण कसं आहे ना रेशनच्या तांदळाची करतो, तर म्हटलं आता बिर्याणी किंगचे तांदूळ होते. मी म्हटलं यांनी कशी जी इडली आहे ती खूप फुगेल, पण नाही ती फुगलीच नाही. काय का काय कोणास ठाऊक. आता इथे ना मी त्याला दळून घेतलं आणि त्याचं पूर्णपणे जे वाटण आहे ते करून घेतलं आणि मीठ आणि सोडा टाकलेला आहे, आपला खाता सोडा टाकला. आणि आता ते पूर्णपणे मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला बॅटर जरासं घट्टच ठेवायचं आहे, जास्त पातळ पण करायचं नाही आहे. तर आता इथे ना म्हणजे रेशनच्या तांदळाची खूप छान होते, तरीही मी काहीतरी वेगळं ट्राय करून बघावं म्हटलं, कारण आपण आहे ना जसं 2 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी डाळ घेतो, तर यावेळेस मी ना दोन्हीचं प्रमाण समसमान घेतलं होतं, दीड दीड वाटी घेतलं होतं. खायला खूप टेस्ट लागली होती, पण जे जाळीदार आहे त्या काही जास्त बनल्या नव्हत्या. तर आता म्हणजे सांगायचं ते खरं, कारण कसं मी चुकले तर माझी काय मिस्टेक झाली ते मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि प्रत्येक वेळेस म्हणजे नवीन काहीतरी करायला गेल्यानंतर खरंच काहीतरी शिकायला भेटतं. तर आता इथे ना मी त्याला तेल लावून घेते, तुम्ही तूपही लावू शकता. तर आता या जे इडलीचे पात्र आहे त्याला मी ना तेल लावून घेत आहे. आणि तेल लावल्यानंतर आहे ना आता कधी कधी ना आपण त्या इडलीचे जे पात्र आहे त्याच्यामध्ये हे जे ठेवायला गेलो ना आपण कुकरचे ते वरचं झाकण तर म्हणजे एक वर खाली होतं. तर मी आधी ना ट्राय करून बघत होते की खालचं कोणतं, 2 नंबर कोणतं आणि 3 नंबर कोणतं. तर छोटंच इडलीचं भांडं आहे, इकडं बघू शकता तुम्ही. चटणी तयार होत आहे. आता एक एक करून आहे ना मी जे कुकर आहे ते लावून देत आहे, म्हणजे ना आपली इडली पण होईल आणि इकडे चटणी पण होईल, कारण मुलींना भूक लागली होती, त्यामुळं पटपट आता मी करून घेत आहे. तर पूर्ण व्हिडिओ काय माझ्याकडनं शेअर करणं झालेलं नाही. डायरेक्ट आता इडली तयार झाली की मग तुमच्याशी मी तो शेअर करते. तर बघा आता 5-10 मिनटं ठेवल्यानंतर आता आपली इडली तयार होणार आहे. इकडं चटणी तयार झाली होती. तर बघा आता थोड्याशा वेळ 10-15 मिनटं ठेवल्यानंतर आता मी इडली बघत होते की झालेली आहे की नाही. तर आता बऱ्यापैकी झाली होती. तर चला आता इडली काढून घेऊया. आणि खूप छान असे तर इथे ना एक कपडा घ्यायचा आहे किंवा आपल्याकडं जी सांडशी असेल तर म्हणजे चिमटा म्हणतात कोणी कोणी त्याला, तर त्यांनी घ्यायचा आहे. तर बघा म्हणजे खायला खूप टेस्टी झाली होती, पण जसं मला वाटत होते की छान अशा फुगतील तर तशा काही त्या झाल्या नव्हत्या. तर बघा छान असा ताट रेडी झालेला आहे आणि आता आपल्याला जायचं होतं लग्नाला. तर आता लग्नाला जाण्यासाठी ना मग आहो गेले होते शाळेत, मुली पण शाळेत गेल्या होत्या. तर माझे वडील मला घेण्यासाठी आले होते. तर आता आम्ही इथं लग्नाला निघालेलो होतो. तर लग्नात जायला खूप उशीर झाला होता, कारण माझी तब्येत पण बरी नव्हती. जावं की नाही जावं असं चाललं होतं, पण फायनली म्हटलं नको, लग्न होऊन जाईल. पण कसं आहे कायमचं म्हणजे ते बोलतील की मुद्दाम तुम्ही लग्नाला आले नाही म्हणून. तर लग्नाला आल्यानंतर नवरदेव नवरी मंडपातच आले होते, त्याच्यामुळे मला काही जास्त शूट घेता आलं नाही. तर बघा इथं नवरदेव नवरी म्हणजे चालले होते. तर दोघी बहिणी म्हणजे मोठ्या भावाला पण हिचीच मोठी बहीण केलेली आहे, म्हणजे दोघी बहिणी सख्या जावा झालेल्या आहेत. सख्या बहिणी सख्या जावा असं म्हटलं तरी चालेल. तर गर्दी काय आजची ती दाट होती, त्यामुळे ना गर्दी काही एवढी लग्नाला नव्हती. आणि उन्हामुळं कसं लोकं जास्त आहे ना म्हणजे जाण्या येण्याचं हे करतात. तर छान असं लग्न झालं, पण तरी मी 3 वाजेपर्यंत थांबले होते, पण जास्त काही शूट मी केलं नाही, कारण तब्येतच बरी नव्हती, त्यामुळे शूट करायला काही जमलं नाही. तरी जसं जमलं तसं मी शूट केलेलं आहे. तर बघा आता इथं मंगलाष्टकं चालू होते आणि मंगलाष्टकं चालू नंतर शेवटचं जेव्हा आमचे अक्षदा पडतात तर तेव्हा आहे ना लहान मुलांना वगैरे पाया पडतात. आपण स्वतःही जे मंडप आहे म्हणजे तिथं आपण लॉन्स असेल की काही पण तिथं पाया पडल्या जातं. तर बघा आता इथं लग्न लागलेलं आहे आणि लग्नानंतर आहे ना जेवायला काही मला जास्त तेलकट वगैरे खायचं नव्हतं. तर तिथं वहिनी वगैरे जेवायला बसलं तर त्यांच्यासोबत मी थोडीशी म्हणजे जेवले नाही पण बसले होते. आणि नंतर मग आपण लग्न लागल्यानंतर जेवायला आलेलो आहोत, तुम्हाला तर सांगितलं. आणि इथे ना माझ्या म्हणजे वहिनी, चुलत वहिनी वगैरे बहिणी सर्व होत्या. तर इथं थोडा वेळ मी बसले आणि जेवणं वगैरे झाले. मस्त बुंदी, डाळ भात, उसळ आणि बस. अजून पुडी नाही, पुडी नव्हती वाटतं, कारण मी जेवलेच नाही त्याच्यामुळे मला माहीत नाही. आणि इथं ज्या वहिनी आहेत त्या पाणी वाटत होत्या सर्वांना. तर मग जेवणं वगैरे झालं, म्हटलं आता नवरदेवाला माहीत झालं पाहिजे की आपण लग्नाला आलो होतो. तर इथं फोटो वगैरे काढले आणि मग पुन्हा फोटो काढल्यानंतर आहे ना आमचे सर्व बहीण भावांचे फोटो काढायचे होते. तर इथं चालली होती आमची हसी मजाक. तर कोणी येत होतं कोणी जात होतं, कारण काही जण घरी गेले होते, काही जेवढे राहिले होते त्यात कॅमेरा म्हणजे एक आलं की एक जायचं, त्यामुळे कॅमेरामन पण परेशान झाला होता की काय चाललं आहे तुमचं, आम्हालाच काही कळत नाही आहे. तर खूप नंतर आहे ना मग सर्वांच्या मेन म्हणजे कोणी येत होतं, कोणी बसत होतं, कोणी उठत होतं, त्याच्यामुळे फोटो काढायला काही केलं जमतच नव्हतं. मग नंतर फायनली ना छान असा फोटो काढला. तर त्यांनी ना म्हणजे सर्वांना संगच पोज द्यायला लावली होती, तर कोणाला काहीच जमत नव्हतं. मग त्यांनी गणपती बाप्पा मोरया असं म्हणायला लावलं, त्यामुळे सर्वांचे जे हात वगैरे आहे ते छान आले आणि व्हिडिओ पण छान आले आणि फोटो पण छान आले. तर इथंच आहे ना माझ्या म्हणजे भावाची मुलगी आहे, तर तिने हा व्हिडिओ काढला आहे, त्यामुळे थोडंसं तो हलत असेल तर समजून घ्या तुम्ही. पण मला तुमच्याशी शेअर करायचं होतं, तर म्हटलं सर्व शेअर करतो. मग आपली फॅमिली, माहेरकडची जी फॅमिली आहे तो छोटासा व्हिडिओ मी शेअर केला. जर तब्येत बरी असती ना तर पूर्णच व्हिडिओ घेतला असता, पण आता it's okay. बघा तर आता इथं आम्ही मस्त छान असा सर्व ग्रुपचं, तर यातले भरपूर जण नाही ते, म्हणजे अर्धे आहेत अर्धे जण नाही ते. जर एवढे जर असते तर पूर्ण टेज पण पुरलं नसतं. एवढे आम्ही बहीण भाऊ आहोत, म्हणजे 30 एकच्या आसपास आहे सर्व चुलत बहिणी धरून, चुलत बहिणी भाऊ. तर यातले काही नव्हते, काही होते. तर चला आता लग्न लागलेलं, आपण घरी निघाला आहोत. Thank you.